सगळ्यांना गुड मॉर्निंग. चहा प्यायला बघा काय काय याच्यात काय ठोस बटर भेंडी. चहा पिणार मी एकटा आणि एवढा सगळा सामान. मक्याचा चिवडा, तो दिवाळीतला चिवडा, व्हरायटी ऑफ व्हरायटी.
काकाच नाही आणलेला तो, विकत आणला होता बाहेरनं.
हा काय म्हणतो, आज शेरू गेला ना कुठं?
तुला हवाय? चला मग खाली खाऊ खायला.
हम्म मस्त आहे. हा शेरू घे, तुला बिस्किट नाही मागे दोस्त स्पीकर आणलाय ना. जायचा पेट्रोल आणायला, गाण्या विसरला आज सांगून बंद झाला.
यो.
जातो वरती डायरेक्ट गाण्याच्या गॅरेजवर. त्या गॅरेजवर पेट्रोल घेतलाय. चला ना, चल गाण्या, तुमची गाडी बंद पडली ना इकडेच या. जोशीवरच्या जंगमवरच्या स्टॉपच्या आधीच आहे. मशीनला पेट्रोल कमी ह्याच्यात घुसणार नाही का रे? उलटा ठेवू चालेल काय रे? असं उलटा टाकू. चला उलटा ठेवला पेट्रोल. नाही कशाने उलकांटा इथं जायचंय. उलकांडला तर गाडीतच राहील ना. हा मग गाण्याला पकडली नाही लिकेज असली तर. हे बंटू, बंटू बसला याडा, काय ऐकत नाही. हे बंटू, हे बंट्या घंट्या, चला घरापासून जात निघालं. मशीन लावली खांद्याला. चला वाजले किती, दहा वाजले ना. चल साडेनऊ झाले असतील. आई बघा घेऊन सगळं बांधून बिंधून चला. बघा हे बघा हरण, तुम्हाला बोललो ना आम्ही लोकांचे चोरलो आणि आता आमचे चोरलो. हे बघा काहीच नाही, झाडं नाही ठेवलं. वाट वरनं होती तर कोणीतरी इकडनं खाल नाही केलं ना वाट. बाय ना. हे बघा हे तीन बांध आहेत बघा. हे गावठी काजू मी करण करण आलेला लावायला एकदा, आणि बाकीचे आहे पप्पा बघा वरनं येतात. हे काय आता लगेच तुडू दोन दोन तासाभरात होऊन झाला सगळं. गावठी काजू बघा केवढे झाले. आता तुम्हाला दिसत नाही ना, एकदा क्लिअर केला ना गवत कापून की एकदा परत दाखवतो. चला मग सुरुवात करतो. साग लावायला अमित बाय, साग पण मस्त मोठे झाले.
अरे करच होतो चांगला व्हायला.
करण आंबे लावायला होता काही काजू, इथं करवंदीची जाड होती तोडली नाही काय काजू. तिकडे शेवा लावते कोणीतरी, कुंपण तोडला नाही ना. हो तोडूनच लाव नाही तर तो
परत जागा का पुढे पुढे झालं.
जायला पण त्याला वाकडा तर कर. बघा आईने टेक्निक बघा लावून, त्यालाच वाकडा केला म्हणजे तो आडव्या पट्ट्याला जायला असं, तिथून डायरेक्ट असं इथपर्यंत येईल. हा काय शोधतोय? ससा शोधतोय, ससा. हा लोळतोय जाय, ससा शोधतोय. हा मजा करायचो, खातो पितो आणि मजा करतो.
हो सगळे गावठी आहेत, तेच आम्ही लास्ट टाइम लावलेले आहे. आईने रोपं बनवलेली गावठी ते आता बघा कसे क्लिअर दिसतात काजू बघा. आणि वरचे बघा अजून गौंदड वाटते बघा. दोन दोन बांध झाले साफ मस्त एकदम. खालचा एक बांध केला, मग फिल्टर थोडा साफ केला मशीनचा. आता मस्त मशीन चालायला लागली. पप्पाने हा वरचा बांध केला ना, झाला मस्त. आता आई तिकडे गवत टाकते प्रत्येकाच्या बुंदात. इथं कर्दीची जाल केवढी होती ना इथं वरती, इथं होती ती तोडून आम्ही टाकली, पेटवून टाकली साफ. मस्त एकदम साफ झाला बघा. मस्त गवत आता जाम जामवायचा बघा, चुराडा झाला गवताचा. चल मी आता वरचा बांध मारतो एक, मग झाला. वरचा एकच आहे ना हा? चला झाला. आता कसं मस्त सपाट दिसतोय लांबपर्यंत, पप्पा दिसतोय तिकडे.
जसं ठेवत पाना भात
आई बोलते जरासं ठेव आपला, हे कामच करतात आपला बाबा. टाइम झालेला आहे नेहरी करायचा.
रात्री आहे पाहिजे शिकारीला. हे काय खायला उकरतात का ते?
एक तू नको खाऊ रे, कुत्रा खायचा.
म्हणजे इथं साहिल पण येत असेल.
कुत्र्याला कशात देऊ? हो इकडं ब्लॉग लावलाय,
दिवस नको त्याला. रेडा येत नाही काय नाही सांगितलं.
हा पण काय करू, टाकून देऊ? घुसल कुणाच्या
त्याला नको देऊ. आज मीठ कमी, <laughs> काल मीठ जरासं जास्त.
फोन आलाय मला.
हा कुणाला देऊ? या कुत्र्याला देऊ?
ते जास्त ते बारीक मीठ होतं म्हणून
हा त्याच्या बारे खायला काय पहिला बघू दे.
खालतं काय झाला बरं.
हे बघ इकडे पण उकरलेलं आहे.
हो का पानं. कुत्रा कुठे गेला? हा घे. हा त्याला घातला इकडं.
इथून गणपती व्हायला गेलेलो, गणपती विसर्जन.
हा नको तर गेला सोडत.
तू नाही आलेलीस ना तू खाली?
बाप्पा पाणी प्यायला या.
पुरा करता नाही बसता
पूर्ण करून बसते मग ॲपल खातील ते लोक. मग आपण जाऊ वरती. थोडासा कालचा राहिलाय ना तो पूर्ण करू, नंतर मग जाईन संध्याकाळी आत्याकडे राहायला.
केला वर गेला
आत्या आहे ना गावाला की गेली मुंबईला?
आता काय टाइम आहे, आता काय डायरेक्ट काजू होतील तेच ना.
हा
काय येतं बरं.
आहे ना नसेल झालेलं आहे आता काय. अरे सावकाश आपण नाही तुटणार तो, मजबूत आहे. आई बघा आज पण गोयला बांधते, फाटी बांधते ती बघा खाली. स्पार्कची चप्पल मस्त, एक पण काटा नाही बसला. चप्पल मात्र भारी निघाली. ॲडव्हर्टायझिंग नाही पण मस्त चप्पल आहे, एक पण काटा घुसला नाही. नाही तर कुठली पण चप्पल घ्या, ह्याला काटा आरपार घुसतात. मस्त चप्पल निघाली. पण हे इथून ओपन झालेच शेवटीला. चला आईचा गोला बांधून आपण मशीन बिशीन घेऊन टोपी कुठे गेली निघूया का परत. अरे मशीन पलटका लागली, लागला माझ्या पाठीच्या आईला. आपला प्लॉट झालाय पूर्ण क्लिअर. काजू सगळे दिसते तिथपर्यंत.
एकदम ओके म्हणजे सगळं मस्त. संध्याकाळ झाली आता, रात्र पड झाली म्हणजे. आणि एवढा गूळ बारीक करायचा आहे एवढा. आईने जबाबदारी दिली, एवढा गूळ सगळा बारीक कर, लाडू खायला पाहिजेत ना. बोलो हो करतो. मग लगेच गेलो व्हिडिओ अपलोडिंगला. साठ टक्के झाला एक तिसऱ्या दिवसाचा व्हिडिओ. आणि आलो लगेच खाली. वीस मिनिटात आलो असेल ना आई?
आता आंघोळच केली गेलं काय
हां आई इकडे भाकऱ्या वाजते बघा फक्त. केवढा गुळाचा ढेप आहे बघा,
परत करून आणली
दिसतोय एवढा मोठा आहे.
बत्ती लावून आला.
हम्म. हा तू बत्ती लावायला वरती गेलीस ना, त्या अण्णांच्या घराच्या इथे बत्ती लावायला गेलेली. चला मी हा याचा फडशा पाडतो आणि मग तुम्हाला दाखवतो बारीक करून. बघा कसं बघा होतंय ना बारीक कसं, असं. आणि असं खायचं मग दाखवतो झालं की. हे बघा झालाय <clears throat> माझा गुळ किसून झालाय सगळं. आणि आईने ते हे पण घेतलं पीठ, आणि तिकडे टोप पण तापत ठेवलंय. तेल टाक. आजची रेसिपी मेथीचे लाडू ना. आपला एक लॉट झालाय आणि टेस्ट करायला हा घेऊ काय छोटासा, हा छोटा घेतो टेस्ट करायला.
आहेत बरोबर, पण तो काय चालेल
मस्त. काय झालं कडक?
कडक नाही ना.
मस्त.
हा
हम्म, ठीक आहे चालतंय.
चालतंय.
<laughs> मस्त झालंय बघा. आई बोलते काय भरभरीत पीठ झालाय, किती जाड झालाय पीठ. तू खाणार आहे कडू आहे म्याव म्याव करते बघ.
खाते डुकरी
हम्म खाते ती? हम्म. नाही खात, कडू कडू आहे. हम्म. मग लाडू बनवून आम्ही मग जेवू. चलो बाय बाय, गुड नाईट.
त्याला डरम त्याला डरम.
काय बोलते? ड्रम पाहिजे तुला तेलाचा कुठं आहे?
डरम.